नमस्कार, मी शर्मिष्ठा राऊत. अ, आज मी इथे माझ्या एका फिल्मच्या शूटिंगच्या निमित्ताने पुण्यामध्ये आंबेगावमध्ये आलेली आहे आणि अ, ही जी वास्तू आहे त्या वास्तूचं नाव आहे शिवसृष्टी आणि अ, बाबासाहेब पुरंदरे यांच्या संकल्पनेतून या शिवसृष्टीचा जन्म झालेला आहे. अ, जेव्हा मी इथे अ, शूट करायला आले तेव्हा ही वास्तू खूपच पॉझिटिव्ह वाटली. या वास्तूमधून खूप वाईब्स जे आले ते खूप चांगले आले आणि जेव्हा मी आत इथे आले आणि मी हे सगळी वास्तू फिरले तेव्हा माझ्या लक्षात आलं की अ, खरंच अ, शिवकालामध्ये सुद्धा अ, अशीच अ, असेच किल्ले असतील, अशाच पद्धतीची अशीच पद्धतीचं बांधकामसुद्धा असेल. अक्षरशः मला अ, त्या काळात अ, जाण्याची अ, संधी मिळाली अ, असं मी म्हणू शकते. आणि अ, आजच्या पिढीला अ, मला असं वाटतं की हे कळायला पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज अ, यांचं कार्य काय आहे, अ, त्यांच्याबद्दलची माहिती ही व्यवस्थित पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोचायला हवी. आणि त्यासाठी अ, मी सगळ्यांना आवाहन करेन की प्लीज प्लीज आंबेगावच्या म्हणजे पुण्यातल्याच अ, शिवसृष्टीला तुम्ही इथे या, व्हिजिट करा आणि ह्या सगळ्याचा आनंद लुटा. धन्यवाद.